शेतकऱ्यांसाठी ए आय आधारित हवामान अंदाज या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. तर शेतकऱ्यांसाठी ए आय आधारित हवामान अंदाज उपक्रम खरीप दोन हजार पंचवीससाठी तेरा भारतीय राज्यामधील निवडक भागात शेतीविषयक संबंधित स्थानिक लवकरच मान्सून अंदाज तयार करण्यासाठी डेव्हलपमेंट इनोव्हेशन लॅब इंडियाच्या सहकार्याने एक ए आय आधारित पायलट प्रोजेक्ट राबवण्यात आला. Neuralgias European Centre for Medium Range Weather Forecast E C M W F, Artificial Intelligence Forecasting System A I F S आणि भारतीय हवामान विभाग I am डीकडून एकशे पंचवीस वर्षाचा ऐतिहासिक पर्जन्यमान डेटा समाविष्ट करून एक ओपन सोर्स मिश्र मॉडेल वापरण्यात आले. संभाव्य अंदाजामध्ये फक्त स्थानिक लवकरच मान्सून अंदाज लावण्यात आला होता, जो पीक पेरणीच्या तारखा निश्चित करण्यासाठी आवश्यक आहे. स्थानिक लवकरच मान्सून अंदाज तेरा राज्यांमधील या ठिकाणी अडतीस आठशे पंचेचाळीस दोनशे चौदा शेतकऱ्यांना एम किसान पोर्टलद्वारे पाच प्रादेशिक भाषांमध्ये एस एम एसद्वारे पाठवण्यात आला. हिंदी, ओडिया, मराठी, बंगाली आणि पंजाबी अंदाजानंतर मध्य प्रदेश, बिहारमध्ये किसान कॉल सेंटरद्वारे टेलिफोनद्वारे शेतकरी अभिप्राय सर्वेक्षण करण्यात आले. या सर्वेक्षणातून असे दिसून आले की एकतीस बावन्न टक्के शेतकऱ्यांनी त्यांची लागवडीचे निर्णय प्रामुख्याने जमीन तयारी आणि पेरणीच्या वेळेत बदल करून, ज्यामध्ये पीक आणि इनपुट निवडीचा समावेश होता, बदलले. या व्यतिरिक्त सरकारने पीक उत्पादकता, शाश्वतता आणि शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि कृषी क्षेत्रातील विविध समस्या सोडवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय प्रणालीचा वापर केला आहे. काही संबंधित उपक्रम खाली सूचीबद्ध आहेत. किसान ई मित्र हा एक आवाजावर आधारित कृत्रिम बुद्धिमत्ता ए I chatbot आहे, जो शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि किसान क्रेडिट कार्डशी संबंधित त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यास मदत करण्यास विकसित केला आहे. हे समाधान अकरा प्रादेशिक भाषांमध्ये कार्य करते आणि इतर सरकारी कार्यक्रमांना देखील समर्थन देण्यासाठी विकसित केले जात आहे. सध्या ते दररोज आठ हजाराहून अधिक शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देते आणि आतापर्यंत त्र्याण्णव लाखाहून अधिक प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. हवामान बदलामुळे होणाऱ्या उत्पादन नुकसानाची भरपाई करण्यासाठी राष्ट्रीय कीटक देखरेख प्रणाली कृत्रिम बुद्धिमत्ता ए I machine लर्निंगचा वापर करून पिकांमध्ये कीटकनाशकाचा प्रादुर्भाव शोधते, ज्याच्यामुळे निरोगी पिकांसाठी वेळेवर हस्तक्षेप करणे शक्य होते.
सध्या दहा हजाराहून अधिक विस्तार कर्मचाऱ्यांद्वारे वापरले जाणारे हे साधन शेतकऱ्यांना कीटकांच्या प्रतिमा घेण्यास मदत करते, ज्यामुळे त्यांना पिकांवर कीटकांचे हल्ले कमी करण्यास आणि पिकांचे नुकसान कमी करण्यास सक्षम करते. सध्या ते सहासष्ट पिके आणि चारशे बत्तीसहून अधिक कीटकांच्या नियंत्रणात समर्थन देते. उपग्रह आधारित पीक मॅपिंगसाठी शेतातील प्रतिमांचा वापर करून पेरलेल्या पिकांच्या पीक हवामान जुळणीचे निरीक्षण करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित विश्लेषण वापरता जात आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनेलला जास्तीत शेअर व सबस्क्राईब करा.